जुने कीर्तनवाले उदाहरण सांगतात. एक बाई गरीब होती, गरीब सामान्य बाई, कुटुंबातली बाई, गरीब, काहीच नव्हतं घरी खायला. एक श्रीमंत बाईच्या घराच्या पुढे एक 12-13 पायल्याचं गव्हाचं पोतं होतं, पोतं होतं. या बाईनं रात्री हळूच जाऊन मला चार पायले गहू आणले. आता चोरीच म्हणा की, आता चोरीच केली बा, नव्हतंच काही. आणले चार पायल्या गहू, चार पायल्या गहू आणले, घरात ठेवले. घरात ठेवले. आता सकाळ झाली, दिवस निघाला, उजाडला, लोक इकडे तिकडे बाया फिरू लागले. पण महाराज, महिला मंडळाचा स्वभाव असा आहे महाराज, ते कधी एकत्र बसत नाहीत आणि बसल्या तर गप बसत नाहीत महाराज. नाही, नाही, गप बसत नाही म्हणजे दोष आहे असं नाही, तो स्वभावच आहे महाराज. परमपूज्य वैकुंठवासी पांडुरंग बाबा वैद्य सांगायचे म्हणे, आम्ही ऐकलं नाही, आम्ही ज्यांच्या मुखातून ऐकलं त्यांचे गुरु सांगायचे. आज संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचे हात मृदंग वाजवतो महाराज, त्यांचे फार उपकार आहेत पांडुरंग बाबा वैद्यांचे बाबा फार उपकार आहेत महाराज. वैकुंठवासी पांडुरंग बाबा वैद्य सांगायचे, हे सांगायचे म्हणजे काय, माणूस अख्खा दिवसभर, अख्खं दिवसभर गाव फिरून जे माणसाला माहीत होत नाही तेवढं बाई घरात बसून अख्ख्या गावातलं माहीत असतं बाई, असं म्हणायचे पांडुरंग बाबा वैद्य म्हणायचे मला. ते असं म्हणजे कळतं बा, लगेच कळतं. तुला म्हणून सांगते कोणाला सांगू नको, तुला म्हणून सांगते कोणाला, अख्खं गावाला कळतं मला, तुला म्हणून सांगते कोणाला सांगू नको. झालं मला त्या बाईला आणले चार पायल्या गहू. मग आता गप बसावं की आता चोरी केली, गहू आणले, गप तर बसा, पण गप बसत नाही तो, काहीतरी म्हणणार. मग कुठे बी चार बाया दिसल्या ना बोलत बोलत, लगेच ही बाई तिथे जायची, कान लावायची आणि लगेच म्हणा, का हो बाई साहेब काय चालू आहे? अहो काय नाही हो, ते अमक्या अमक्या सुनाचं, मला वाटलं गव्हाचंच चालू आहे काय. काही कारण नाही, काही नाही, काही नाही. कुठं बी चार बाया दिसले बोलत, तिथं जाऊन विचारायचं काय चालू आहे? काय नाही, अमक्या अमक्या त्या पोरगं कुठेतरी गेले, मला वाटलं गव्हाचंच आहे का नाही, असं म्हणायचं. असं करता करता 10, 10:30 वाजले, जिचे गहू हिनं आणले, ती मला तिनं पाहिलं मोठ्याने बोंबलायला सुरुवात केली, गहू गेले, गहू गेले, गहू गेले. आता असं म्हणलं तर त्या पाच पंचवीस बाया जमली, इथं काही सांगावं लागत नाही बाबा, या कीर्तन सुरू झाले, या लवकर या, असं असं काही म्हणावं लागत नाही बाबा. या भांडण सुरू झाले, इथं अमकी अमकी चर्चा आहे आणि तुम्ही येऊन या भांडणाची शोभा वाढवावी, तुमची उपस्थिती प्रार्थनीय आहे आणि तुम्ही आलंच पाहिजे इथं, तुम्ही नाही आलं तर शोभा वाढणार, असं काही सांगावं लागत नाही. लोक गप्पा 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 जमतात महाराज तिथं. किती बी घाई गडबड एखाद्याला असलं 2-4 मिनिटं तिथं देणार म्हणजे देणार. होय की वाचत जमतं ना तसं. जमले ना पाच पंचवीस बाया महाराज. माझा हिला कुठं जाऊन निघते महाराज तिथं, तिच्या घरी पुढं घरापुढे एवढे बाया जमलं. ही तिथं गेली महाराज, काही कारण नाही काय नाही, तिथं गेली. का म्हणले बाई साहेब काय चालू आहे? काय म्हणले, हिचे गहू गेल्यात म्हणले. आता तरी तरी गप्प बसावं की नाही आता तरी. हिनं विचारलं, का म्हणले बाई साहेब किती गेलेत म्हणले. ते लय खटाळ होती, ती म्हणे 12 पायल्या गहू गेल्यात म्हणले. आता एवढं म्हणल्यावर तरी गप्प बसावं की नाही. ही म्हणली काय बारा बाई चार असतं पाहिलं ना 12 पाहिलं. अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी महाराज, किती बी महाराज अंतकरणात आलं रे आलं, वाणीत आल्याशिवाय. म्हणून तुकोबाराय म्हणतात, कानाने ऐकायचं नाही, मनात आणायचं नाही, मनात आलं की वाण्यात आल्याशिवाय राहत नाही. अनेकांचे कानी गुणदोष मना नाणे अजून काय.